नमस्कार, पूजा रेसिपी तुमचे मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मी मस्त आंबोळ्याचे तांदळाचे, आंबोळे तांदळाचे आणि इंद्रायणी तांदळाचे पिठाचे मस्तपैकी तुम्हाला मोदक उकडीचे दाखवणार आहे मी. कारण की माझ्या पण पहिल्या रेसिपीमध्ये मोदकची रेसिपी आहे, पण मी आज यावेळी आयतं पीठ नाही आहे, मी घरात स्वतः पीठ बनवून घेतलेले आंबोले तांदळाचं आणि इंद्रायणी तांदळाचं. तर आता मी गणपतीसाठी मोदक करणार आहे उकडीचे. चला मग मी तुम्हाला दाखवते त्याची मी तयारी कशी करते. एका कढईमध्ये मी पाच गुळाचे खडे टाकून घेते, जेणेकरून छान असं त्याचं विकळून चांगलं असं पाणी झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे. कारण की मी एक काळा, दोन काळे असे ब्राऊनसारखे गूळ घेतलेत आणि एक लालवाला गूळ घेतलेला आहे, की जेणेकरून उकडीचे मोदक खूप छान होतात त्याच्यामध्ये. इकडे मी खोबरं खोबरं बोलायला गेले की मी मोठ्या नारळाच्या मोठे नारळ घेतलेले, ते पाच नारळ घेतलेले आहेत मी. मी पाच ते सहा नारळाचं मस्त काप केलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरलाच बारीक करणार आहे, कारण मी खवणार नाही आहे, मिक्सरला बारीक करणार आहे, जेणेकरून माझ्या निवदासाठी. हे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सर्वात पहिलं मग मी ड्रायफ्रूट घेतलेले तिथे. ह्याच्यामध्ये मी ब बदाम घेतलेत, काजू घेतलेत, इथे मनुके घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इलायचीची तर कूट टाकून घ्यायची, जेणेकरून मी इलायचीचं पावडर बनवून घेतलेली आहे. आणि ह्या साईडला मी ते पीठ एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. तर सर्वात पहिलं तर आपल्याला मिक्सरमध्ये पहिलं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे, की जेणेकरून आपल्याला खोबऱ्याचं चांगलं असं काप करून घ्यायचं आहे. खूप छान होतं त्याचे. तांदळाच्या पिठाचा खूप सुगंध येतो आंबोली तांदळाचे, जेणेकरून मी आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथे आपलं खो गुळाचा पाक होत आलेला आहे. चला मग सर्वात पहिलं आपण पहिलं आता सर्वात खोबऱ्याचं बारीक करून मी इलायची दोन चमचे टाकून घेते. त्याचा सुगंध मस्त येतो इलायचीच्या कुटाचा. तर इथे आपलं होत आलेलं आहे. आता इथे साईडला पण आपलं एका साईडला टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे आपल्याला. आता हे खोबरं मी वाटून घेतलेलं आहे आणि एका साईडला पण आपला पाक छान झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ते जे मी मनुके ड्रायफ्रूट घेतलेले ते टाकून घेणार आहे. स्टॉप कर. खोबरं टाकून घेणार आहे मी. ड्रायफ्रूट टाकून घेतल्यावर खोबरं टाकून घेणार आहे. आता हे पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचं, कारण की छोटी कढई पडलेली आहे.
हे बघा, आता एका मोठ्या घमिल्यामध्ये मी काढून घेतले, जेणेकरून कढई खूप छोटी पडलेली आहे, तर मी मोठ्या अशा घमिल्यामध्ये काढून घेतले आणि छान एक जीव करून घेतलेला आहे. आता जेणेकरून आपल्या इकडचं पाणी पण छान उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये ना मी एक चमचा मीठ टाकून घेते पाण्यामध्ये आणि एक चमचा तूप टाकून घेते मी. आता ह्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलेले आणि मीठ टाकून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये हे आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून मस्त आपलं पीठ त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्येच खूप सॉफ्ट होऊन जाणार आहे. मग आपण ह्याच्यामध्ये मस्त मोदकचे साशामध्ये मस्त मोदक भरून आपण मोदक करूया. आता हे दहा मिनिटं आपल्याला सोडूनच द्यायचं, जेणेकरून आता आपल्याला ह्याच्यामध्ये झाकण ठेवून दिल्याच्या नंतर खूप सॉफ्ट पीठ होतंय. मग आता आपण घ्या, आपण आता हे बंद करून घ्यायचं.
आता आपण एका एका प्लेटमध्ये आता पीठ काढून घ्यायचं आणि हाताने चांगलं थोडंसं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे तांदळाचं पीठ.
आता पीठ छान असं मी मळून घेतलेलं एका प्लेटमध्ये काढून. आता हे असं आपल्याला करून घ्यायचंय. हा साशा घेतलेला आहे मी मोदकचा, ह्याला असं मी तेल लावून घेतलेलं आहे सगळ्या बाजूनी. तर पहिलंच आहे ना, मग हे असं करून आपल्याला हे असं करून हा आता आपला चांगला भरलेला आहे. आपल्याला आता हळूच खोलून
किती छान झाला बघा, किती मस्त झाला मोदक. चेहरा दाखव माझा, किती मस्त मोदक झाला. अशा प्रकारे आपल्याला मस्त असेच मोदक करून घ्यायचे. चल ओके, किती मस्त झाला बघ, हातात घेऊन बघ. आला माझा तोंड बिन बरोबर
बघ बाई धर.
दाखव ना, हे कर ना. बघा आता मी सगळे मोदक असे करून घेतले साशामध्ये आणि एका साईडला गरम पाणी करून चाळून ठेवलेले. आता त्याच्यावरती प्रत्येकाचे एक एक मोदक ठेवून आपल्याला स्टीम करून घ्यायचे चांगलं असं वापरून. तर त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचंय दहा मिनिटं.